जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत वाई तालुक्यातील किकली या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होतं. या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
अक्षय शंकर जैत.
गाव गाव कोणतं?
चिंबळी.
चिंबळी कुठं आलं आहे?
आळंदीच्या शेजारी 4-5 किलोमीटर.
बरं, आळंदीच्या शेजारचं गाव आहे. आणि ह्याचं नाव काय दादा?
याचं नाव बागड.
बागड. कुठल्या खांदी हा?
हा दोन्ही खांदी पळतोय, पण आज डावीला झोपणार आहे.
डावीला झोपणार आहे. बरं, आणि कसं काय नियोजन आहे? कुणाबरोबर दिसेल पळताना?
सिकंदर सोबतच आहे.
सिकंदर कुठला?
इथलाच आहे. हा? विघ्नहर.
विघ्नहर्ता कन्स्ट्रक्शन आहे त्यांचा सिकंदर आहे, त्याच्यावरती पळताना दिसणार आहे हा. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय किकलीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्याला वाटेगावचा बादल पण भेटलाय, बादल पण दाखल झालाय. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन आज मेहरबान बरं.
बरं, फाटी कशी?
उराडे येले.
उराटी आहे.
हो.
बरं बरं, म्हणजे कसं लागतोय?
हो, आज पळणाऱ्याच काम आहे आज.
बरं बरं, किती दिवसांनी मेहरबान आणि बादलची गाडी पळती?
ही आमची कातर खटावला एकदा पळाली होती तेव्हा आज एक 1.5 महिन्यानं आज पळत असेल.
1.5 महिन्याने आज पळती. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, बाजी पण आलाय बघा, टेंभुर्णीला असतो तो आणि हे मला वाटतं नाशिक येवल्याचा ना? हां, तुमच्याकडे असतो टेंभुर्णीला सांभाळायला. ह्याच्या मैदानात मला वाटतं काठापूर मैदानात एक नंबर केला होता. बरं, कसं काय नियोजन आहे आज?
आहे चांगलं नियोजन.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
दिसायला चांगलं नियोजन केलेलं.
सांगून टाका की काय.
हाईच गाडी हाणाय नियोजन आहे.
हाईच गाडी का? वा सुंदर. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, खराडीचा बादशाह पण दाखल झाला मैदानात. मित्रांनो, बेलदरेचा सोन्या पण दाखल झाला बघा मैदानामध्ये. दादा नमस्ते. आज कोणती कोणती बैल घेऊन आलाय?
जीवा टॅलेंटचा पक्षा.
पक्ष आणि दुसरा अजून?
बनवडीचा सोन्या.
बनवडीचा सोन्या. कसं काय नियोजन आहे?
नियोजन बघू आता.
बर.
दुसऱ्यांदा गाडी पळणार आहे.
दुसऱ्यांदा. बरं, फाटी कशी?
फाटी अजून बघितली नाही.
बघायचं बघायला जायचं. बरं, मग कुठं आलाय?
करोला, सिद्धी करोला, पनवेल.
पण लांब ना आला की राहून दादा? कधी निघाला होता?
रात्री निघालो 3.
रात्रीला. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नंदी आहे बघा मित्रांनो. कसं काय नियोजन आहे? बरं बरं, चला शुभेच्छा. पल्लीकडचा. बरं बरं, मित्रांनो तुम्ही पाहू शकता कोण आले बघा. माळशिरस तालुक्याचे अनबान शान हिंद केसरी चिक्या सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. दादा, कसं काय नियोजन आहे चिक्याचं? शेटणी केले वे. आणि तरी पहिली गाडी पळाली का पहिल्यांदाच पळणार आहे? नक्की का? नवीन नवीन जोडी का? नवीन जोडी पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मुरुमकरांचा सुंदर सुद्धा दाखल झाला आहे मैदानामध्ये.
इकडं अमर शेट आहेत. अमर शेट नमस्ते. कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलं आहे, नवीन चार आहे.
नवीन चेहरा नक्की हं? असंच म्हणताना थोडंसं मग कमेंट येतात गंडवलं अमर शेटने म्हणून बघा.
नवीन आहे ही गाडी, नाही पळाली पहिले.
पहिल्यांदाच पळते का? बरं. आणि इकडे बघा सुंदर देखना सुंदर, चाल पण त्याची सुंदर. रॉकी आणि पलीकडचा सुंदर. रॉकी कुठला आहे? जालन्याचा रॉकी आहे. आणि सुंदर बी लोणंद कोरेगावचा का? बरं बरं. ह्याचं कसं काय रॉकीचं कसं काय नियोजन आहे?
झालंय असंच ओळखीनं.
ओळखीनं. आणि सुंदरचं तीच पाळणार आहे का गाडी?
तेच की दोन्हीच पाहिजे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो अर्जुन पण आलाय. बापू कसं रे नियोजन आज अर्जुनचं?
चांगलं नियोजन आहे इथं पाहुण्यांचं बैल.
पाहुण्यांचं पण पहिली जोडी पळाली का नवीनच पळते?
नवीनच नवीन.
नवीनच पहिल्यांदाच. कधी नाही आलाय?
आत्ता झाले 10 मिनिटं झाले.
10 मिनटं झाले. बाकी काय?
काय निवांत.
लय दिवसानं बापू मोपरांना मैदानात.
हाय आता तिकडे 2-4 मैदान वरती पळालं ना बैल तिकडे.
तिकडे पळाला. बरं चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो मादळ मुठीकरांचा शिकरा ना, कसं काय नियोजन आहे शिकराचं? कोणाबरोबर दिसणार आहे पळताना? छोटा राजा कुठला?
नवीन खरेदी.
नवीन खरेदी नाशिकची ती. बरं बरं, घरणिकीच्या राजागत दिसतो त्याच्याबरोबर पाळणार आहे का? बरं चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो मूर्तीचा मान्य ना, कसं काय नियोजन आहे? लक्ष मुळशीतला लक्ष आहे का त्याबरोबर? बरं चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो गरुडा सुद्धा आलाय. गरुडाचं गाव कुठलं दादा? विरकरवाडी म्हसवड. मला वाटतं मागं विरकरवाडीत पळाला होता.
नाही नाही, ह्याच्यात पळालो अंगापुरात. अंगापुरात आदत असताना पळालो.
आदत असताना. बरं बरं बरं. आणि कसं नियोजन आहे आज?
आज आहे की पतंग.
पतंग, पाटकळचा पतंग आणि गरुडा पळणार आहे मित्रांनो.
पाटकळचा. क्वार्टरला एक केलता.
कुठल्या मैदानात?
झाऱ्याला.
जरायला का? बरं चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो आपल्याला भेटलेले आहेत खंडाळा तालुक्याचे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष राजू शेठ मासाळ. नमस्ते दादा, आज कसं काय नियोजन आहे?
नमस्कार. आज हे घरच्याच गाडीच.
बरं बरं, कोणाकोणाला घेऊन आलाय?
आले चिक्याला नजरला.
मित्रांनो चिक्या आलाय बघा बऱ्याच दिवसानं. नजरन चिक्या घरचीच गाडी पळणार आहे का?
घरची घरची गाडी.
चिक्या किती दिवसाने मैदानात उतरला दादा?
आता लई दिवस झालं.
तरी किती अंदाज?
आता तरी 7-8 महिने झाले.
7-8 महिन्याचा गॅप घेतलाय. बरं बरं, फेरा वगैरे टाकला होता का नाही मग?
नाही नाही टाकत, फेरत टाकत नाही.
फेरा नाही, आजच पहिला फेरा मला 7 महिने. बरं काय इतके दिवस कसं काय आराम?
ठेवले ना आपलं पावसाळ्यामुळं.
पावसाळ्यामुळे ठेवला होता. बरं चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.